स्वतःला प्रभू रामचंद्रांचे पुत्र कुश यांचे वंशज समजणारे कछवाह राजघराण्यातील युद्धाचा प्रचंड अनुभव असलेले आणि राजकारण धुरंधर मिर्झाराजे जयसिंग आता स्वराज्यावर चालून येत होते. औरंगजेबाच्या विश्वासातील हा सरदार स्वराज्याचा घोट घेण्यासाठी स्वराज्याकडे चाल करून येत होता. तीन मार्च सोळाशे पासष्ट रोजी मिर्झाराजे पुण्यामध्ये पोहोचले. इथून पुढचा वृत्तांत आज आपण आजच्या भागात जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेतील मिर्झाराजे जयसिंग यांच्या स्वारीचा आज दुसरा भाग. पुण्यात येताच मिर्झा राजांनी हिंदवी स्वराज्याची कोंडी करण्याचे ठरवले. महाराजांच्या वाढत्या बळाकडे मिर्झा राजांचे लक्ष होते. त्यांनी शाहिस्ते खानाप्रमाणे शिवाजी महाराजांना कधीही कमी लेखले नाही. सह्याद्रीचा दुर्गम प्रदेश, त्यातील गडकोट आणि सैन्याच्या चपळ हालचाली ही महाराजांची प्रमुख बलस्थाने आहेत हे त्याने ओळखले होते. या सगळ्याचा विचार करून मिर्झा राजांनी आपली रणनीती आखली ती अशी: आदिलशहा, पोर्तुगीज आणि आजूबाजूचे छोटे मोठे नायक, राजे या सगळ्यांना शिवाजी महाराजांपासून वेगळे करणे आणि शिवाजी महाराजांना एकाकी पाडणे. हे सगळे मोगलांच्या विरुद्ध शिवाजी महाराजांना अंतस्थ मदत करत असतात अशी मिर्झा राजांची अटकळ होती. आजूबाजूच्या नायकांना, राजांना शिवाजी महाराजांना मदत न करण्याची फरमाने काढण्यात आली. शिवाजी महाराजांच्या शत्रूंना एकजूट करण्याचा प्रयत्न सुरू झाला. यातूनच मिर्झा राजांची राजकारणाची समज आणि दूरदृष्टी दिसून येते. जावळीच्या चंद्रराव मोऱ्याच्या नातलगांना मिर्झा राजांनी आपल्या सैन्यात सामील करून घेतले. अफजल खानाचा मुलगा फाजल खान, जो खूप दिवसांपासून शिवाजी महाराजांचा बदला घेण्यासाठी उतावीळ झाला होता, त्यालाही मोगलांनी आपल्याकडे वळवून घेतले. मिर्झा राजांनी निकोलावा मनुची या इटालियन दूतामार्फत रामनगर, पेंट, चिटिया या राजांना निरोप धाडला की शिवाजीची बाजू घेणार नाही आणि त्याला आपल्या मुलखातून जाण्याची वाट देणार नाही असे त्यांनी वचन द्यावे.
जर त्यांनी शिवाजीच्या विरुद्ध शस्त्र उचलली नाहीत आणि औरंगजेबाच्या मर्जीला समर्थन दिले नाही तर बादशहाच्या वतीने तो म्हणजेच मिर्झा राजे युद्ध पुकारेल. त्याने आपले दूत पोर्तुगीजांकडेही पाठवले. पोर्तुगीजांनी मोगलांना सहाय्य करावे आणि शिवाजीशी संबंध ठेवू नये असे त्याने त्यांना कळवले. पोर्तुगीजांबरोबरच जयसिंहाने जंजिरांच्या सिद्धींबरोबरही बोलणी लावली. शिवाजी महाराजांचा बिमोड करण्यासाठी मोगलांना येऊन मिळण्याचे आवाहन त्याने सिद्ध्यांना केले. शिवाजी महाराज आणि सिद्धी यांच्यात सततच संघर्ष चालू होता आणि त्यामुळे या आलेल्या संधीचा फायदा घेत सिद्धी मोगलांना सामील झाले. अशा रीतीने महाराजांच्या शत्रूंना एकत्र आणणे आणि महाराजांना कुणाचीही मदत न मिळता एकाकी पाडणे याचे सर्वतोपरी प्रयत्न जयसिंहाने केले. याचबरोबर स्वराज्याचा मुलूख वेढून मराठ्यांना मोगली मुलखात जाण्यात अटकाव करणे ही पुढची रणनीती. यामुळे मराठे मोघल मुलखावर हमला करून मोगलांवर दबाव आणू शकणार नव्हते आणि स्वराज्याचा मुलूख हीच या युद्धाची युद्धभूमी ठरणार होती. यामुळे स्वराज्याच्या मुलखाची प्रचंड हानी होणार होती आणि आपल्या मुलखाच्या होणाऱ्या नुकसानीमुळे शिवाजी महाराजांवर प्रचंड असा दबाव वाढणार होता. छावणीपासून लष्करी ठाणे त्याने दूर उभारली, जेणेकरून छावणीला दूरपासून संरक्षण मिळेल. मराठे मोगली मुलखात घुसू नयेत म्हणून त्याने मोगली सैन्य सतत दक्षतेने हिंडत ठेवले. हफ्ता अंजुमन या मोगली दस्तावेजामधील जयसिंगाच्या औरंगजेबाला या मोहिमेच्या दरम्यान कळवलेल्या खबरीतून त्याचे हे सगळे युद्धनीतीतील चातुर्य दिसून येते. याच नीतीमध्ये पुढे त्याने स्वराज्याच्या मुलूख जिंकून घेणे यालाही प्राधान्य द्यायचे ठरवले. कुतुबुद्दीन खानाची नेमणूक जुन्नरपासून तळ कोकणाच्या प्रदेशात झाली. त्याला लोहगडाजवळ योग्य जागी ठाणे बसवण्यास सांगण्यात आले. आपली ठाणी मजबूत करून त्यातही योग्य ती शिबंदी ठेवून स्वतः कुतुबुद्दीन खानाला या प्रदेशात सतत गस्त घालण्याचा हुकूम देण्यात आला होता. कुतुबुद्दीन खानाकडे यावेळी सात ते आठ हजाराची फौज होती. पुण्याचा प्रदेश इहतिमिश खानाच्या हवाली करण्यात आला. त्याच्या हाताखाली रणदौलत खान, बिरमदेव शिसोदिया, जाहिद खान, जनीन खान, ख्वाजा अब्दुल मकरीम यासारखे सरदार आणि चार हजाराची फौज देण्यात आली.
पुण्याजवळच्या मावळातही मिर्झा राजांनी हजारो घोडेस्वाराच्या फौजा रवाना केल्या आणि तिकडे जाळपोळ सुरू केली. पुणे ते लोहगड या मार्गात सुद्धा ठिकठिकाणी ठाणी लावून ती ठाणी बळकट करण्यात आली. सय्यद अब्दुल अजीज सुजात खानी याला तीन हजार पायदळासह शिरवळजवळ नेमण्यात आले. दक्षिणेचा सुभेदार शहाजादा मुअज्जम असल्यामुळे दक्षिणेतील सरदारांच्या नेमणुका करणे, जहागिऱ्या देणे, पगार वाढवणे, बढत्या आणि बदल्या करण्याचे अधिकार हे मुअज्जमला होते. मिर्झा राजांनी मोहिमेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आणि त्यांचा एक अधिकार राहून सगळे सरदार त्यांच्या आज्ञेत राहून मोहिमेचे काम एक दिलाने करावे यासाठी औरंगजेब बादशाहकडून त्यांनी हे सगळे अधिकार आपल्याकडे मागून घेतले. आता मोगलांचे दक्षिणेतील संपूर्ण सैन्य त्यांच्या अधिकारात आले होते आणि त्यामुळे त्यांना सैन्याच्या हालचाली आपल्या मनाप्रमाणे करण्यासाठी आणि जलद गतीने करण्यासाठीचे सर्व अधिकार मिळाले होते. स्वराज्याचा मुलूख जिंकण्याबरोबरच किल्ले सुद्धा जिंकून घ्यायला हवेत, कारण स्वराज्याचे बळ त्याच्या दुर्गम आणि बेलाग अशा गडदुर्गांमध्ये आहे असे मत दिलेर खानाचे होते आणि म्हणून तो स्वराज्यातील किल्ल्यांवर हमला करण्यासाठी आग्रही होता. वास्तविक पाहता मागच्या तीन वर्षांमध्ये शिवाजी महाराजांचे गड किल्ले जिंकून घेण्यासाठी मोगली फौजेला अतोनात प्रयत्न करायला लागले होते आणि एवढे प्रयत्न करून सुद्धा सिंहगडासारखे किल्ले अजिंक्यच राहिले होते. तरी सुद्धा मिर्झा राजांनी त्याचा हा पर्याय मान्य केला. मिर्झा राजे जरी मोहिमेचे प्रमुख असले तरी औरंगजेबाने खास नियुक्त केलेल्या दिलेर खानाला दुखवण्याची त्यांची इच्छा नव्हती. दिलेर खान पठाण हा औरंगजेबाचा खास मर्जीतला सरदार होता आणि त्याला मिर्झा राजांवर लक्ष ठेवण्यासाठीच मोहिमेत सहभागी केले गेले होते. औरंगजेबाचा स्वभाव भयंकर संशयी असल्याने त्याचा कुणावरच विश्वास नव्हता. मिर्झा राजे जयसिंग कितीही विश्वासू आणि स्वामीनिष्ठ असला तरी सुद्धा औरंगजेब त्याच्यावर पूर्ण विश्वास टाकायला तयार नव्हता आणि त्यासाठीच दिलेर खान पठाण त्याच्याबरोबर पाठवण्यात आला.
याच दरम्यान शिवाजी महाराजांनी मिर्झाराजे जयसिंग याला एक पत्र लिहिले. या पत्राचा मराठी अनुवाद शिवकालीन पत्रसार संग्रह खंड एक मध्ये पत्र क्रमांक एक हजार बेचाळीस मध्ये छापला आहे. या पत्राचे स्क्रीनशॉट्स मी इथे लावत आहे. तुम्हाला हे संपूर्ण पत्र वाचायचे असेल तर कृपया हा व्हिडिओ थांबवून तुम्ही ते वाचू शकता. या पत्रामध्ये शिवाजी महाराज जयसिंहाला तो हिंदू असल्याची आठवण करून या लढाईमध्ये दोन्हीही बाजूंनी हिंदूंचेच रक्त कसे सांडले जाणार आहे याबद्दल सांगताना दिसतात. औरंगजेबासाठी न लढता जर जयसिंह स्वतःहून स्वतःसाठी दक्षिण प्रदेश जिंकण्यासाठी आला असता तर आपण त्याला मदत केली असती, असेही शिवाजी महाराज सांगतात. जयसिंहाला तुझ्यात धमक असेल तर तू हिंदू धर्माच्या शत्रूंवर म्हणजेच औरंगजेबावर हमला करून इस्लामचे मूळ पूर्णपणे खोडून टाकशील असेही आव्हान करताना दिसतात. आणि पुढच्याच वाक्यामध्ये औरंगजेबाच्या ऐवजी दारा शिकोहला जर सिंहासन मिळाले असते तर त्याने सर्वांना एकसारखे वागवले असते, परंतु जयसिंहाला चांगले आणि वाईट यातला फरक करता आला नाही आणि म्हणूनच त्याने औरंगजेबाची बाजू उचलून धरली असे नमूद करतात. औरंगजेबाचा पक्ष उचलून धरणे म्हणजेच राजभक्ती कशी नाही, कारण औरंगजेबाला मदत करण्यासाठी जयसिंहाने त्यावेळच्या बादशहाबरोबर म्हणजेच शहाजहान बरोबर विद्रोह केला हेही जयसिंहाला दाखवून देतात. आपल्या बापाला, आपल्या भावाला मारणाऱ्या जुजार सिंग, छत्रसाल बुंदेला आणि इतर हिंदूंना त्रास देणाऱ्या या नीच आणि कपटी औरंगजेबाचा विश्वास धरणाऱ्या जयसिंहास औरंगजेब त्याचा कधीही विश्वासघात करू शकतो असा इशाराही महाराज जयसिंहाला देतात. जयसिंहासारख्या लोकांच्या जोरावर मुठभर मुसलमान एवढ्या मोठ्या देशावर प्रभुत्व गाजवतात आणि त्यांच्याच मदतीने हिंदूंचे रक्त सांडतात. असेच जर चालत राहिले तर हिंदूंचे चिन्हही या पृथ्वीवर उरणार नाही आणि ज्यामुळे आत्ताच जागे होऊन आपल्या जन्मभूमीसाठी आपल्या तलवारीचा उपयोग करावा. मारवाडचा राणा जसवंत सिंह, मेवाडचा राणा राजसिंह याच्यासारख्या राजपूतांबरोबर ऐक्य करून सगळीकडून उठाव केला तर या सापाचे म्हणजेच मोगली साम्राज्याचे डोके दगडाने ठेचून टाकता येईल असे सांगताना तुम्ही हे तिकडे करत असताना मी इकडे विजापूर आणि गोवळकोंडा या दोन्ही बादशांना जिंकेल असे सांगतात.
आपण सगळे मिळून हा लढा दिल्लीच्या जर्जर झालेल्या औरंगजेबाच्या घरात पोचवू, म्हणजे त्याच्या नावात असलेले औरंग म्हणजे सिंहासन तेही राहणार नाही आणि जेब म्हणजे शोभा तीही राहणार नाही. त्याच्या रक्ताने भरलेल्या गादीने आपण आपल्या पूर्वजांचे तर्पण करू आणि हे काम आपल्याला अजिबात कठीण नाही असे सुद्धा सांगतात. फक्त हृदय, डोळे आणि हात यांची आवश्यकता आहे. महाराज पुढे म्हणतात, या बाबतीत मला तुझ्याशी बोलायचे आहे, कारण सगळ्याच गोष्टी पत्रात लिहिता येत नाहीत. मी माझ्या धर्माची शपथ घेऊन सांगतो की तुझ्यावर कुठलीही आपत्ती येणार नाही, कारण तुझे आणि माझे काहीही शत्रुत्व नाही. तू जर मला अनुकूल उत्तर दिले तर मी तुला भेटायला येईल, अन्यथा मला तुझ्यावर तलवार धरावी लागेल, म्हणजेच तुझ्या विरुद्ध युद्ध करावे लागेल. या पत्रामुळे शिवाजी महाराज मिर्झा राजा जयसिंहावर भावनिक नैतिक पातळीवर दबाव आणताना दिसतात आणि त्याच वेळी आपण त्याला घाबरत नसून त्याने जर औरंगजेबाची बाजू सोडली नाही तर त्याच्यावर आपल्याला तलवार उचलावी लागेल असा इशाराही देतो. या पत्राचे उत्तर जयसिंहाने काय पाठवले किंवा पाठवलेच नाही का याची आपल्याला माहिती मिळत नाही, परंतु ह्या पत्रामुळे आपल्याला एवढे नक्की जाणवते की शिवाजी महाराजांनी जयसिंहाला त्याच्या कामापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचबरोबर आपण त्याला घाबरत नसून आपण त्याच्याबरोबर लढायला सुद्धा तयार आहोत याची जाणीव करून दिली होती. आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.